एकदा आपण या रोशनीताई दातेकडून आपण या शैक्षणिक साहित्याची माहिती जाणून घेऊया. ताई, हे कशाचं मॉडेल आहे सांगून?
सर, हे याचं नाव आहे अंक आमचे संख्या तुमची. हे एक फुलपाखरू आहे, आपल्या महाराष्ट्राचा राज्यपक्षी, आणि याच्यामध्ये मी 10 कटआउट टाकलेली आहे. इथे आपण आतमध्ये एक संख्या टाकायची, अंक टाकायचा इथे, आणि मग त्याच्यानंतर मुलांना वाचनामध्ये गती येण्यासाठी आणि संख्याज्ञान होण्यासाठी समजा मी आता 7 टाकले आणि 7.0 70, नंतर 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79 आणि 80 असे आपण जितके जास्त कटआउट इथे टाकत जाऊ तितक्या तितक्या संख्या वाचनाला आपल्याला गती येत जाईल. आता 10 टाकल्यामुळे 100, 101, 102 याप्रमाणे 1000, इथे 100 टाकले तर मग हजारावर संख्या जाईल, 1000 टाकले तर मग 10,000, लक्ष, कोटी, जितकं पाहिजे तितकं वाचन आपण करू शकतो.
म्हणजे छान. म्हणजे या साहित्यातून, एवढ्या छोट्याशा साहित्यातून त्यांनी संख्याचा विस्तारित रूप केलेला आहे. विविध अंकी म्हणजे अनेक अंकी संख्या या ठिकाणी तयार करता येऊ शकतात. एक छोटासा साहित्य, परंतु संख्यांचा विस्तार कसा करता येईल या संबंधाने अतिशय उत्कृष्ट साहित्याची निर्मिती यांनी केलेली आहे. धन्यवाद मॅडम.
Thank you sir.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.